आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सटाणा नगरपालिकेच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अहिल्यादेवी होळकर चौकातील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे पूजन करून मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच येथील नगर परिषदेच्या महात्मा गांधी वाचनात देखील अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमेचे पूजन मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांच्या हस्ते करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना मुख्याधिकारी म्हणाले, आपण महान विभूतींच्या जयंती किंवा पुण्यतिथी साजरी करून इतरांसाठी जीवारोचन करणाऱ्या या महान वीरांच्या ऋणातून मुक्त होण्याचा क्षणिक देखावा आपण करतो. मात्र तसे न करता त्यांच्या सदचारित्र्याचा, संस्कृतीचा इतिहास आपल्या जीवनात प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न केला तर हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन चंद्रकांत भोसले यांनी केले. यावर्षी उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात जाणवली आहे. त्यापासून सुटका करायची असेल तर प्रत्येकाने पाच वृक्ष लागवड करण्याचा संकल्प करावा, असेही त्यांनी सांगितले. तसेच सटाणा नगर परिषदेच्या सभागृहात नगर परिषदेचे ओव्हरसियर शालिमार कोर व आरोग्य कर्मचारी गौतम वनीस हे नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाल्याने सेवापूर्ती समारंभ साजरा करण्यात आला. यावेळी कोर व वनीस यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ व सन्मान चिन्ह देऊन मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले, प्रशासकीय अधिकारी भाग्यश्री देवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले, रचना सहाय्यक संकेत बागडे, लेखापाल निलेश बोरसे, जनसंपर्क अधिकारी हिरालाल कापडणीस तसेच दिंडोरी नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी विजय देवरे यांनी सेवापूर्ती निमित्त मनोगत व्यक्त करून श्री कोर व श्री वनीस यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नगर परिषदेचे सेवानिवृत्त पगार अधीक्षक प्रल्हाद सोनवणे, कर्मचारी युनियनचे अध्यक्ष आनंदा सोनवणे, सरचिटणीस किशोर सोनवणे यांच्यासह कर निरीक्षक निषाद सोनवणे, संगणक अभियंता गौरव चोपडे, ग्रंथपाल ज्ञानेश्वर खैरनार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी विजय भोई, धनंजय भदाणे, मोहन सोनवणे, दीपक सोनवणे, उषा बच्छाव, सचिन जाधव, अनिल सोनवणे, विनायक पाकडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.